आज मी बनवलेले आहेत मस्तपैकी छान चमचमीत झणझणीत असं हे भरलेलं वांग. गावरान पद्धतीने सोप्या पद्धतीने हे भरलेलं वांग केलेलं आहे. तोंडाची चव वाढवणारे आणि भूक शांत करणारं असं हे वांग आहे, भरलेलं वांग. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता इतकं मस्त तरीवालं भरलेलं वांग तयार केलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला बघूया आपण याला बनवायची कृती, लागणारं साहित्य. तर इथे मी घेतले आहेत 5-7 हिरवेगार असे वांगे. खूप छान वांगे भेटलेले आहेत, तर मन झालं भरलेलं वांगं बनवायचं. तर रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे, पूर्ण नक्की बघा. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, हे सर्वप्रथम हे वांगे जे आहेत ह्याच्या ना 4 फोडी करायच्यात. मधोमध कट करायचं, पूर्ण तळापर्यंत म्हणजे शेवटपर्यंत नाही न्यायचं, नाही तर काय होतं फोडी अशा वेगळ्या होऊन जातील, तुटल्या जाऊ शकतात. असं फक्त मधोमध 4 फोडी करायच्यात. दुसऱ्या वांग्याच्या पण हे सगळ्या वांग्याच्या अशा 4 फोडी करून घ्यायच्या. खूप छान लागतं भरलेलं वांगं. आता बोलायलाच नको, सगळ्यांच्याच आवडीचं आहे भरलेलं वांगं. आणि मला तर वांगे वांगे म्हणलं, वांगे दिसले की मला भरलेलं वांगं हे खूप बनवायची आणि खायची इच्छा होती. तर आज पण तसंच झालं आहे, वांगे घेऊन आले. आता हे वांगे मी कटिंग करून घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्याने अगोदर धुतले. आता जरा साईडला ठेवून घेऊया. आणि एक छोटंसं वाटण केले, जसं आपण नेहमीच करतो. हे बघा, शेंगदाणे, लसूण आणि अद्रक पॅनमध्ये भाजून घ्यायचं, अजिबात तेल वगैरे टाकायचं नाही. असं ड्राय ड्राय भाजून मग ह्याचं थोडासा असा वाटण करायचं, ह्याचा कूट बनवायचा. शेंगदाणे, लसूण आणि अद्रक पहिलं भाजून घ्यायचं आणि मग ह्याचा कूट बनवायचा. अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही. चांगली चव वाढण्यासाठी ह्याच्यामध्ये तुम्ही खोबरं किंवा तीळ टाकू शकता. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेतले रश्श्यासाठी. तर काय करायचं, हे जे आपण वाटण करून घेतलेलं आहे कूट शेंगदाणे, लसूण आणि अद्रकचा, त्याच्यामध्ये आपण थोडेसे बेसिक मसाले टाकायचे. त्याच्यामध्ये आहे चवीनुसार मीठ, सगळे मसाले आवडीनुसार टाका. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मसाला पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, हे सगळे मसाले मी टाकून घेतलेले आहेत. हे जे वाटण केले त्याच्यामध्ये हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या म्हणजे जसं आवडत असेल कमी जास्त तिखट तसं तुम्ही याच्यामध्ये टाका. ते एकच चमचा मी लाल मसाला टाकलाय, हा अर्धा चमचा हळद टाकते आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला आता हे सगळं. पण हे असं मिक्स नाही करायचं, ह्याला थोडासा ओलसरपणा द्यायचा. हे असं ड्राय ड्राय जर तुम्ही वांग्यात भरायला गेला ना तर लगेच सुटला जाऊ शकतो मसाला. आणि तेलामध्ये ज्यावेळेस तुम्ही वांगे सोडता आणि त्यावेळेस सगळा मसाला सुटला जाऊ शकतो. त्यामुळं असं पाणी टाकून ह्याला पॅक करून घ्यायचा थोडासा मसाला.
जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त थोडासा असा ओला करायचा, असा पॅक होण्यापुरता. तर मस्त मसाला तयार करून घेतला आहे. आता वांगं घ्यायचं एक एक आणि आपण ज्या फोडी केल्यात वांग्याच्या त्याच्यामध्ये हलक्या हाताने थोडा थोडा मसाला घेऊन भरायचा याच्यामध्ये आणि फिट करायचा. फिट करायचा जितका पण तुम्हाला मसाला आवडत असेल कमी जास्त तितका भरून मग ह्याला असं दाब द्यायचा. दाब दिल्याने काय होतं, मसाला बाहेर पडला जात नाही, तेलामध्ये सुटला जात नाही आणि मसाला असा ओला केल्यामुळं हा फिट राहतो. हे बघा असा फोडी आहेत ना याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आणि मसाला असा फिट करायचा आणि ह्याला थोडासा वरून असा हलकासा दाब द्यायचा. आता जितका मसाला भरसन तितका बसून घ्यायचा आणि मग ह्याला एक्स्ट्रा मसाला जो वर लागलेला असतो वांग्याचा तो काढायचा, पॅक करायचं. हे बघा किती छान सुंदर असं हे वांगं मसाल्यामध्ये स्टफ झालेलं आहे. तर चला सगळे वांगे भरून घेते मसाल्यामध्ये. भरून घेतलेले आहेत सगळे आपले वांगे, व्यवस्थित मसाला भरलेला गेलेला आहे आणि उरलेला जो पण एक्स्ट्रा मसाला आहे तो काढून घ्यायचा असा हाताने, म्हणजे व्यवस्थित मसाला भरला जातो. फोडणी देऊया लगेच. थोडंसं पॅनमध्ये तेल तापत ठेवायचं. एक टमाटा मी इथं वापर करत आहे, हवं तर तुम्ही इथं बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकू शकता, पण मी एक टमाट्याचा इकडे वापर करत आहे. थोडंसं टमाटर नरम सॉफ्ट झालं की मग आपण याच्यामध्ये उरलेला जो वाटण आहे आपलं शेंगदाण्याचं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. कुठे कुठे असं बघितलं मी की डायरेक्ट वांगे टाकतात, तेलामध्ये परतून घेतात आणि मग नंतर हे उरलेला मसाला टाकतो. पण तसं केल्यामुळं काय होतं ना, मसाला हा एकजीव होत नाही आणि व्यवस्थित भाजला जात नाही, परतला जात नाही. त्यामुळं ना सुरुवातीलाच वांगे टाकायच्या आधी जर टमाटे कांद्यासोबत असा मसाला परतून घेतला ना खूप छान एकजीव होतो, मसाल्याला पण मस्त चव येते. हे असं टमाटं प्रेस करायचं, तोडायचं हलक्या तरी फोडी जर मोठ्या झाल्या असतील तर. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी टाकून ठेवलं आहे तेच पाणी वापरायचं. तेल सुटेपर्यंत मंद आचेवर 1 मिनटं ग्रेव्ही ही परतून घ्या. उरलेला सगळा मसाला हे असं सुरुवातीलाच परतून घ्या. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि ह्याला 1 मिनटं देते स्लो गॅसवर.
तर 1 मिनटं झालेलं आहे, झाकण उघडून बघायचं. पाहू शकता किती मस्त असा हा मसाल्याला तरी सुटलेला आहे आणि वांग्याची आपली ही मसाला ग्रेव्ही तयार झालेली आहे भरलेलं वांगं करण्यासाठी. तर चांगलं परतून घेतलं, एकच मिनटं परतून घ्यायचं सुरुवातीला आणि मग वांगे एक एक करून सेट करून घ्यायचे. आता हे सगळे वांगे एक एक करून असे सेट करून घ्यायचे आणि मग थोडेसे मसाल्यामध्ये परतून घ्यायचं हलक्या हाताने.
हे बघा, आता मी सगळे मसाले वांगे याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता हलक्या हाताने मंद गॅस ठेवायचा, नाहीतर मग वांगं कसं चिटकलं जाऊ शकतं मसाल्यासोबत, त्यामुळं हलक्या हाताने मसाल्याची पूर्ण कोटिंग करायची. थोडा वेळ असं परतून घ्यायचं आणि मग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण केलं त्याच्यामध्ये पाणी टाकले बघा, ते पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकायचं, एक्स्ट्रा वेगळं पाणी नाही टाकायचं. हे बघा, आता मी हे पाणी टाकून घेतले. म्हणजे कसं असतं, कधी कधी राईससोबत खायची सुद्धा इच्छा होती, त्यामुळं थोडासा रस्सा किंवा ग्रेव्ही बनवायची. तर मी पाणी टाकून घेतलेलं आहे, शेंगदाणे लसूण वाटण केलेलं, आणि हलक्या हाताने याला असं मिक्स करवायचं. आता झालेलं आहे मिक्स करून झाकण ठेवायचं, 2-4 मिनटं वेळ द्यायचा स्लो गॅसवर आणि अधूनमधून जरा चेक करत राहायचं, नाहीतर काय होईल, वांगे चिटकले जाऊ शकतात. तर झाकण ठेवते, 1 मिनटं झालं की आपण याला चेक करूया. तर 1 मिनटं झालेलं आहे, तर मस्त झणझणीत चमचमीत असं हे आपलं भरलेलं वांगं शिजत आहे. इतका खमंग सुगंध येत आहे, असं गावरान पद्धतीचं गरमागरम टेस्टी भरलेलं वांगं तयार होत आहे. हे असे वांगे थोडेसे हलक्या हाताने अलटीपलटी करून घ्यायची, जेणेकरून वांग्याची स्किन चांगली नरम पडेल, म्हणजे शिजली जाऊ शकते. हे बघा, आपण काय पातळ असा जास्त रस्सा बनवलेला नाही आहे, परफेक्ट अशी ही ग्रेव्ही आपली तयार होती. अजून 2 मिनटं द्यायचं ना आपलं हे वांगं तयार होणार आहे खाण्यासाठी. तर 2 मिनिटांनंतर चेक केलं आहे तर पाहू शकता मस्तपैकी आपलं हे नरम सॉफ्ट वांगं झालेलं आहे. आता गॅस बंद केला आहे आणि झालेलं आहे असं आपलं खमंग टेस्टी भरलेलं वांगं. काय बात आहे, बघू शकता तुम्ही किती मस्त सुंदर रंग आलेला आहे. आणि हे असं वांगं नक्की ट्राय करा आणि सगळेजण आवडीने खातील अशा पद्धतीने करून बघा, खूप भारी वाटतं. आणि वांगं म्हणलं तर असं सगळ्यांचं आवडीचं आहेच आहे, पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे बघू शकता आपलं हे वांगं किती भारी वाटतंय, अगदी तोंडाला पाणी सुटलंय. हे बघा किती नरम सॉफ्ट हे वांगं शिजलं गेलेलं आहे, मसाल्यामध्ये भरलेलं असं हे झणझणीत चमचमीत ही तरी बघू शकता, इतकी भारी वाटते राईससोबत खायला आणि सोबत वांगं, काय बात आहे, खरंच मस्त वाटतं खाता वेळेस. तर छानपैकी नरम सॉफ्ट झालेलं आहे वांगं. आता हे प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर गरमागरम आपलं हे भरलेलं वांगं, मसाला वांगं तयार झालेलं आहे. पाहू शकता किती भारी वाटतंय. याची तरी, ग्रेव्ही, शेंगदाणे, लसूणचा टेस्ट आहे याच्यामध्ये, इतकं भारी मस्त वाटतं. बाजरीच्या भाकरीबरोबर ज्वारीची कडक भाकरी किंवा अशा पोळ्या आपण बनवतो ना, गरमागरम घ्यायच्या आणि खायच्या याच्यासोबत, इतकं भारी वाटतं. सोबत कांद्याची फोड घ्यायची, लोणच्याची फोड घ्यायची, राईस घ्यायचा आणि इतका आस्वाद याचा भारी वाटतो खाता वेळेस. अगदी म्हणजे गावरान पद्धतीचं हे जेवण आहे, म्हणजे गावाकडे तर खूप असं बनवलं जातं आणि माझं तर खूप फेवरेट आहे आणि सगळ्यांनाच आवडतं भरलेलं वांगं. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अशीच छान छान मस्त मस्त वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा.
तर कसं वाटलं तुम्हाला आपलं हे सिंपल पद्धतीचं झटकीपट होणारं आणि अगदी टेस्टी झणझणीत हे भरलेलं वांगं? टिफिनलासुद्धा तुम्ही हे नेऊ शकता, रात्री जेवणाला पण बनवू शकता. झटकीपट असं हे वांगं बनलं जातं. तर नरम सॉफ्ट झालेलं आहे शिजून हे वांगं. तर गरमागरम भाकरी मी आता करणार आहे आणि त्याच्यासोबत याचा आस्वाद घेणार आहे. तुम्ही पण या सगळे खायला नक्की ट्राय करून बघा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या.